उष्माघात किंवा sunstroke हा एक उष्णतेमुळे खास करून उन्हाळ्याच्या दिवसात होणारा अतिशय गंभीर त्रास किंवा आजार आहे. उष्माघात किंवा sunstroke होण्याचं प्रमुख कारण म्हणजे आपल्या शरीरात जी तापमान नियंत्रित करण्याची व्यवस्था आहे ती अयशस्वी होते किंवा नीट काम करत नाही. आपल्या शरीरातील तापमान नियंत्रण करण्याची व्यवस्था म्हणजे जेव्हा कुठल्याही कारणाने आपल्या शरीराचं तापमान वाढतं तेव्हा ते कमी करण्यासाठी आपल्याला घाम येतो आणि हा घाम आपल्या शरीराचं तापमान कमी करतो. मात्र काही कारणांनी ही व्यवस्था काम करत नाही तेव्हा शरीराचं तापमान वाढत जातं आणि त्याचा परिणाम म्हणून उष्माघात किंवा sunstroke होऊ शकतो. पण उष्माघात होण्याची कारणं काय काय आहेत? उष्माघात दोन प्रमुख कारणांमुळे होतो. पहिलं कारण आहे ते म्हणजे उष्ण हवामान. यामध्ये उष्ण हवेशी दीर्घकाळ संपर्क आल्याने उष्माघात होऊ शकतो. उदाहरणार्थ जास्त उन्हामध्ये व्यायाम करणे, शारीरिक कसरत करणे किंवा खेळ खेळणे यामुळे शरीराचं तापमान वाढत जातं आणि उष्माघात होऊ शकतो. आणि दुसरं कारण आहे शरीरात निर्माण होणारी पाण्याची कमतरता. यामध्ये पुरेसं पाणी न पिणे, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी हळूहळू कमी होत जाते, परिणामी उष्माघात होऊ शकतो. तसंच वयोमानानुसार उष्ण हवामानाचा सामना करण्याची क्षमता कमी होत जाते. तसंच तुम्ही जिथं राहता किंवा काम करता तिथे हवा खूप गरम असेल आणि तिथं ती हवा थंड करण्याचं कुठलंही साधन नसेल तर त्यामुळे शरीराचं तापमान वाढतं आणि उष्माघात होऊ शकतो. तसंच काही औषधं घेण्यामुळे सुद्धा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि उष्माघात होऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर कुठलंही कारण ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि शरीराचं तापमान खूप जास्त वाढतं त्यामुळे उष्माघात होऊ शकतो. पण उष्माघाताची लक्षणं काय काय आहेत? सगळ्यात प्रमुख लक्षण म्हणजे माणसाच्या शरीराचं तापमान खूप जास्त वाढतं. उदाहरणार्थ जेव्हा खूप जास्त ताप येतो तेव्हा जसं शरीराचं तापमान एकशे चार फॅरनहाईट किंवा चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जास्त वाढतं तेवढं तापमान उष्माघात झाल्यावर वाढू शकतं. इतर लक्षणांमध्ये प्रचंड डोकेदुखी, चक्कर येणे, शरीराचं तापमान जास्त असूनही घाम न येणे, त्वचा कोरडी पडते, लालसर किंवा गरम होणे, स्नायूंमध्ये लचक मारणे, मळमळ, उलट्या होतात, हृदयाचे ठोके जलद पडायला लागतात, फिट येऊ शकते किंवा माणूस बेशुद्ध पडू शकतो. पण सगळ्यात प्रमुख लक्षण म्हणजे शरीराचं तापमान खूप वाढतं. पण समजा एखाद्या व्यक्तीला उष्माघात झाला तर त्याला काय करावं, म्हणजे प्रथमोपचार काय काय करावेत? मंडळी, उष्माघात घरात किंवा घराबाहेर कुठेही होऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात आधी जर परिस्थिती हाताबाहेर गेली असेल तर तातडीने त्या व्यक्तीला डॉक्टरांकडे न्या. जर शक्य असेल तर त्या व्यक्तीला आधी सावलीत घेऊन जा, मग त्या व्यक्तीला वारा घाला. त्यासाठी पंखा, एअर कूलर किंवा एअर कंडिशनरचा किंवा कुठल्याही गोष्टीचा वापर करा. त्याच्या अंगावर आधी पाणी मारा. शक्य असेल तर त्याच्या डोक्यावर पाण्याची धार लावा, ज्यामुळे शरीराचं तापमान लवकर नियंत्रणात येईल. शक्य असेल तर त्या व्यक्तीला थंड शॉवरमध्ये भिजवा किंवा टबमध्ये बुडवा, ज्यामुळे शरीराचं तापमान पटकन कमी होईल. ती व्यक्ती शुद्धीवर असेल किंवा शुद्धीवर आली की तिला भरपूर पाणी प्यायला द्या, ज्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असेल ती कमी होईल. एवढे प्रथमोपचार केल्यावर मात्र मग त्याला डॉक्टरकडे घेऊन जा, जेणेकरून त्यांच्या जीवाला धोका होणार नाही.
तर हे होते प्रथमोपचार. पण उष्माघात होऊच नये म्हणून काय करावं? पहिला उपाय म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राखणे. त्यासाठी भरपूर पाणी पिणे, आहारात पाण्याचं प्रमाण जास्त असलेल्या पदार्थांचा समावेश करणे. त्यानंतर जास्त उन्हामध्ये फिरणं टाळावं, ज्यामुळे उष्माघाताचा धोका आपोआपच कमी होईल. पण बाहेरचीच कामं करणाऱ्या व्यक्तींनी बाहेर जाताना जवळ पाण्याची बाटली नक्की ठेवावी. तसंच खायलासुद्धा एखादं फळ किंवा बिस्किटाचा पुडा जवळ ठेवावा आणि गरज पडल्यास त्याचा उपयोगसुद्धा करावा. त्यानंतर व्यायाम शक्यतो सकाळी लवकर करावा, म्हणजे जास्तीत जास्त नऊपर्यंत किंवा उन्हं उतरली की म्हणजे संध्याकाळी करावा. व्यायाम करताना आवश्यक वाटल्यास पाणी प्यावे, टाळाटाळ करू नये. अनावश्यक कसरत किंवा परिश्रम टाळावे, ज्यामुळे शरीराचं तापमान उगीचच वाढेल आणि उष्माघात होऊ शकेल. तसंच कधीकधी जास्त मद्यपान हे सुद्धा उष्माघाताचं कारण ठरू शकतं, त्यामुळे उगाचच जास्त मद्यपानसुद्धा करू नये, शक्यतो मद्यपानच करू नये. तर हे होते काही सोपे उपाय जे नैसर्गिकरित्या उष्माघातापासून आपल्याला दूर ठेवतात किंवा वाचवू शकतात. मात्र मंडळी, उष्माघात ही एक आणीबाणी आहे, त्यामुळे मृत्यूसुद्धा ओढवू शकतो. म्हणूनच खास करून उन्हाळ्याच्या दिवसात उष्माघात होऊच नये यासाठी काळजी घ्यावी आणि कुणाला उष्माघात झाल्यास मदतीचा हात नक्की द्यावा. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.